सहाशे पन्नास प्लस आजारकडे आज कॅन्सरचे हजार रोग पेशंट आधी क्लेअर केलेले बाय प्रूफ तुम्हाला सांगतो कोणी या भेटा ज्यांना डॉक्टरांनी नऊ गॅरंटी दिली होती त्या लोकांना आज नवीन जीवदान रियांश दिलेले दवा नाही लेकिन दवा ओसे भी भारी रियांश का ऐसा आमरी ज्यूस आहे सवारी या ताकीच पूर्ण श्रेय तुम्हाला जात आहे कारण तुमच्यामुळं रियांश आज इथपर्यंत आलेले आणि आता सोबत राहा मित्रांनो रियांश हे आपल्या पिढी दर पिढी पिढी दर पिढी पिढी